हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार. आज आहे सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस.
हो हो बरोबर सर.
थोडी थोडी थंडीला चाहूल लागली असेल आज.
हो हो.
आणि शेतकऱ्याला आनंदाची बातमी द्या, उद्यापासून पाऊस राज्यातला निघून जाणार आहे, विड्रॉल होईल, पावसाळा संपला,
हां. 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 हो.
हिवाळा सुरू झाला. उद्या सात तारखेपासून राज्यात थंडीला वाढ होत जाणार आहे.
हिवाळा सुरू झाला. हो.
नऊ दहा पासून मग तीव्र थंडी येणार आहे. मग दहा अकरा बाराला चांगली थंडी, राज्यात थंडीची लाटच येणार आहे.
हां. हो का?
शेतकऱ्याला म्हणा तुम्ही हरभरा पेरू शकता, गहू पेरू शकता, मका काढू शकता, सोयाबीनचे काढायचे राहिले तर ते काढू शकता, कांद्याचं रोपं टाकू शकता.
हं. बरोबर. हो.
द्राक्ष शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, द्राक्षाच्या छाटण्या करा, फवारण्या करा, ऊन पडणार आहे, थंडी येणार आहे, धुकं देखील येईल.
हो. हं. बरोबर.
डाळिंब शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी की सूर्यदर्शन होणार आहे.
हं.
सूर्यदर्शन असल्यामुळे त्यांना फवारण्या करण्यासाठी चांगलं वातावरण आहे.
हो. समजा आता पाऊस निघून गेला म्हणजे आता पावसाळा संपला, आता थंडीला सुरुवात झाली.
हो, थंडीला फक्त सात म्हणजे उद्या सात आणि आठ दोन दिवस फक्त काय होणार आहे, कोकणाचे जे घाटमाथा आहे ना समजा ते माळशेज घाट, ते इगतपुरी त्या पट्ट्यात उगत तुरळक थोडा पाऊस पडेल.
हां हां. हां. हो. हो हो हो. हो का?
आणि इकडं सांगलीकडं, कोल्हापूरकडं आणि सोलापूर ह्या पट्ट्यामध्ये एक तुरळक कुठं तरी दहा वीस गावामध्ये पडेल बस.
हं. हां. हो, समजा समजा या दोन दिवसातनी तुरळक भागात एकदम म्हणजे तुरळक पाऊस शक्यता, म्हणजे पडला तर पडला, नाही तर पडणार बी नाही.
त्या तीन जिल्ह्यात फक्त, तीन तीन जिल्ह्यात पडेल थोडा.
हो का?
हो.
तर सर आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून असे सुद्धा प्रश्न येतोय विचारण्यात येत होते की बुवा थंडीचे जिल्हे सांगा, म्हणजे कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कशी थंडी राहणार?
सुरुवात तुम्हाला सांगतो, थंडी आज आज आहे सहा ना, उद्या सात तारखेपासून, आजचं तर सहा आहे, उद्या सात तारखेला सकाळी सकाळी नंदुरबार जिल्हा, नाशिक, निफाड, जळगाव, धुळे, पारोळा, इकडं बुलढाणा, मालेगाव, मलकापूर, कन्नड, इकडं पुन्हा त्याच्यानंतर खामगाव, शेगाव, अकोट, अचलपूर, परतवाडा, मोर्शी, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा ह्या पट्ट्यामध्ये उद्याच्यालाच बघा थंडीची चांगलं थंडी जाणवल.
हो. हं, हं. हो. हं. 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 हो. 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 हं. हं. हो. हो का?
आणि आठला त्याच पट्ट्यामध्ये काय होईल, त्या पट्ट्यामध्ये जास्त होत राहील.
हां, हां.
नऊला तर एकदम पारा घसरल, दहापासून तर खूपच थंडी राहील तिकडं.
बाप! म्हणजे
आणि लगेच पुन्हा ती थंडी काय होणार आठ तारखेला
हां.
इकडं मराठवाड्याकडं खूप राहील.
हां, हां, हां.
नऊला तर मग इकडं पट उत्तर आपलं दक्षिण महाराष्ट्राकडं खूप, मग नऊ नऊ पासून तर मग तीव्र थंडीची लाट राहणार, राज्यभरच राहत लाट राहणार सगळीकडे.
हो. हो का?
मग राज्यात सगळीकडे थंडी नऊ तारखेला.
हां, हां.
मग
नऊ तारखेला. बरं सर, आपण मागच्या
तुम्ही देखील बघा ना, नऊ तारखेला ना रात्री ना आठ नऊ तारखेला स्वेटर घालता.
हं. हो, हो. बरोबर आहे सर. बरं सर, आपण मागच्या वर्षी बघितलं की रेकॉर्ड ब्रेक थंडी आपल्याला पाहायला मिळाली मागच्या वर्षी. तर यावर्षी
तशी यंदा सुद्धा ह्या महिन्यातच आता ह्या नोव्हेंबरमध्ये तर हे आता जे तीन आठवडे ना खूप थंडी राहणार आहे ह्या चार आठवडे.
हो का?
हो
बरं सर, रेकॉर्ड मो मोडणार का मग यंदा थंडी समजा शेतकऱ्यांचं म्हणणं होतं?
हो हो यंदा थंडी हे पारा निश्चिंकी जाणार. आता जवळपास बघा ना तुम्ही, आता निफाडचा पारा
हो. हं.
नऊ दहा अकरापर्यंत येईल आता ह्या बारा तेरा तारखेला.
हो का?
हो,
बापरे! मग भरपूर थंडी राहणार तिकडे.
खूप थंडी. नाही आता ह्या जसं मी म्हणलो ना, हे सातपासून जसं जसं दिवस वाढत जाईल तसं तसं थंडी वाढत जाणार.
हो, हो. बरोबर आहे सर. आणि
आता सध्या पाऊस काही येणार नाही, काही नाही.
हो.
एक टी व्हीला एक बातमी फिरत होती, कोणतरी मला फोन आले, मी म्हणलं काही येणार नाही, काही नाही, पाऊस येणार नाही.
हां, हां, हां. बरोबर आहे, बरोबर आहे.
आलती एक कोणातरी बातमी याची.
हो, हो. आली होती. आता त्यांचं आपण चॅनलचं नाव नाही घेऊ शकत, परंतु मी बी बघितली ती बातमी.
हो आलती ना मग, हो बघितली. मला पण त्याच्यामुळे लय फोन आले.
बरोबर. बरोबर आहे.
मी म्हणले तुम्ही म्हणले तुम थंडी येणार आहे कसं म्हण, मी म्हणलो बघा तुम्ही हे बघा ना पुढं थंडी येते म्हणलं उद्याच्यालाच.
हं. हो. हो. आता सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे पाऊस तर उघडला. आता तुम्ही तुरळक भागात समजा पाऊस सांगता म्हणजे तीन जिल्ह्यामध्ये. तर सर आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून असा बी सुद्धा प्रश्न विचारण्यात होता की एकवीस बावीस तारखेच्या समोर जो शेवटचा आठवडा आहे नोव्हेंबरचा, मग त्यामध्ये बी पावसाची शक्यता राहणार का समजा?
नाही नाही, ह्या महिन्यात अशी थंडीची लाटच येणार आहे समजा, तीव्र थंडीची लाट.
हो का? हां, हां, हां. बरं सर, आता पुन्हा बंगालच्या उपसागरामध्ये किंवा अरबी हां.
दरवर्षी ना तुम्हाला सांगतो दोन डिसेंबर ते सात डिसेंबर तुम्हाला आपण रेकॉर्डिंगमध्ये लिहून आहे, दोन तीन चार पाच सहा दरवर्षी महाराष्ट्रामध्ये एक अवकाळी पाऊस येत असं हे लिहून ठेवायचं वर्षानुवर्ष.
हां, हां, हां. हो, हो. बरोबर आहे. बरोबर, बरोबर. बरोबर आहे सर.
आणि बावीस फेब्रुवारी ते दहा मार्च गारपीट येणार हे लिहून ठेवायचं.
हो.
म्हणजे मला सुद्धा विचारायचं नाही आणि काहीच नाही. तुम्ही तुमचं कॅलेंडर घर जानेवारी मग घेतलं समजा वर्षाचं नवीन वर्षाचं
हो. हो. बरोबर सर.
की लिहून ठेवायचं.
बरं सर, आता शेतकऱ्यांच्या माध्यमातून असा सुद्धा प्रश्न विचारण्यात होता की आता पुन्हा काही बंगालच्या उपसागरामध्ये किंवा अरबी समुद्रामध्ये काय की लो प्रेशर किंवा चक्रीवादळाचा काही इशारा आहे का?
काही नाही येणार आता सध्या, काही होणार नाही. ज जरी झालं तर तुम्हाला सांगतो आता पाऊस आपल्याकडे येत नसते ते तिकडला पाऊस, थंडी जितकी जास्त त्याला दाबी ती थंडी त्याला
हो का? हो. समजा जर आला बी तर किनारपट्टीला किंवा साईडला.
नाही येणार सध्या तर नाही. आला तरी तर मग आला तर फक्त केरळ, तामिळनाडू तिकडून तिकडं तिकडं तसं जाईल ते, आपल्याकडे येत नाही.
हं. हो का?
तिकडे गरमी आहे म्हणून तिकडून ते तसं जात आहे, थंडीकडे येत नसते पाऊस.
हां. हो का? समजा मग आता शेतकऱ्यांना काही चिंता करण्याची गरज नाही, रब्बी पेरणी करायची.
शेतकऱ्यांना म्हणा हरभरा पेरा, खूप यंदा उतारे येईल.
हो.
हरभऱ्या गव्हाला चांगला उतारा येणार, मेहनत करा.
हो.
एक हां आता कसं आहे, पहिली आपण इनिंगमध्ये हरलेलो होतो आपण मॅचच्या, तर आता दुसरी इनिंग जिंकणं गरजेचं आहे आपल्याला.
हां, हां, हां. बरोबर, बरोबर. बरोबर, बरोबर आहे सर.
हो
हो, शेतकऱ्यांनी आता मेहनत करायला पाहिजे चांगली, भरपूर उत्पादन काढायला पाहिजे रब्बीचं.
हो
आपलं खरीपमध्ये गेलेलं आहे, परंतु रब्बीमध्ये भरपूर मेहनत करून भरपूर उत्पन्न काढायला पाहिजे शेतकऱ्यांनी.
हो.
बरं सर, आता त्यावेळेस म्हटलं तुम्ही मागच्या रेकॉर्डिंगमध्ये की दोन हजार सव्वीस विषयी एक अंदाज घेऊ, परंतु आता रेकॉर्डिंग चांगलीच खूप मोठी झालेली आहे. तर आपण सर
तरी एक शॉर्टकटमध्ये ना, पुढच्या वर्षी दीपावलीमध्ये थंडी राहणार आहे.
दीपावलीमध्ये?
पुढच्या वर्षी पाऊस नाही येणार पुढच्या वर्षी दीपावली.
हो का?
आणि गणपतीच्या वेळेस पुढच्या वर्षी पाऊस पडणार आहे.
बापरे.
नवरात्र. आणि पुढच्या वर्षी पाऊस कमी पडणार आहे, पण पिकं चांगली येणार आहे.
हो का?
शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी दोन हजार सव्वीस.
हां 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 हां.
पिकं पाऊस कमी, पिकं चांगले पुढच्या वर्षी.
हो का? हां हां
जूनमध्ये एक चांगला पाऊस होईल, जुलैमध्ये जास्त होईल आणि सप्टेंबरमध्ये एक जास्त होईल.
हां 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 हां.
कधी?
जून, जुलै आणि सप्टेंबर.
सप्टेंबर जास्त पाऊस होईल.
हो का?
सप्टेंबरमध्ये सरासरीपेक्षा जास्त होईल समजा.
हां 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 हां. समजा मग पुढच्या वर्षी पाऊस आपल्याला कमी पाहायला दिसेल, समजा शेतकऱ्यांना उपयुक्त वातावरण.
नाही, काही काही भागात पडणार आहे. म्हणजे फक्त पण नाही असं इतका नुकसानीचा नाही. समजा तुम्हाला सांगतो, आमचा माझं स्वतःचं गाव आहे.
हां. हो.
आमची तर दरवर्षी साडेपाचशे सहाशे मिलीमीटर सातशे मिलीमीटर पडते.
हां हां हां.
यंदा झाला तेराशे मिलीमीटर.
हो का?
किती झाला?
तेराशे मिलीमीटर.
हो, म्हणजे जवळपास अडीच पट, दीड पट पाऊस जास्त पडला.
हो ना, हो ना, भरपूर झाला.
इतकं नाही होणार समजा असं.
हां हां हां.
हां,
समजा यंदा शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
आता तुम्हाला सांगतो, सोलापूर जिल्हा आहे.
हो.
दरवर्षी होते साडेचारशे मिलीमीटर, पाचशे मिलीमीटर, साडेतीनशे मिलीमीटर पाऊस सोलापूर जिल्ह्याचा.
हां हां हां.
यंदा झाला तेराशे चौदाशे.
बाप, मग भरपूर झाला, तीन पट जास्त झालेला आहे.
तीनशे मिलीमीटर तर उन्हाळ्यातच झाला त्यांचा, मे मध्ये.
हो हो, बरोबर आहे. हो.
त्याच्यानंतर असे काही काही जिल्हे येतात तिथं सोळाशे झाला आहे, कुठं अठराशे झाला आहे.
हो.
आणखीन एक सांगतो, माझी स्वतःची विहीर शंभर फूट आहे, दोन विहीर आहेत माझ्याकडं.
हां हां हां.
तर गावातली येते म्हणजे जुनी पुरातन काळातली विहीर शंभर फूट आहे.
हां हां हां.
तर एकोणीसशे चौऱ्याऐंशीला जितकं पाणी आलं होतं का समजा,
बा.
किती?
एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये.
हां, तर फक्त कानी असते ना, आपण जनावराला बांधतो ती, आपलं वासराला बांधतो, कानी किती फुटाची असती?
हो हो हो. सहा फुटाची समजा. हां हां.
सहा फूट, पाचच फूट असती.
हां हां. हो.
तर त्या कानीनं पाणी शिंदेत होतं समजा, सगळं गाव नेत होतं.
हां हां हां.
ओढणी जरी बांधली कळशीला तर ओढणीनं पाणी नेता येत होतं त्या प त्या काळाला समजा.
हो का?
त्या काळाला म्हणजे मोटर नव्हत्या, काही नव्हतं, मोठा होत्या,
हां हां हां. हां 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 हां.
मोठे होते आमच्याकडे म्हणजे ते आपल्या त्या कातड्याच्या मोठी, त्या मोठी पाणी शेंदेत होते.
हां हां. हं.
मग त्या सगळ्या विहिरीला विटानं बांधलेली विहीर आहे आपली ती.
हो का? जुनी विहीर विटांनी बांधलेली आहे.
तर तिला असे, हां, विटानं बांधलेली ती संपूर्ण विहीर आपली.
हो का?
हां, विटानं कोणी विहिरी बांधत नाही, तुम्ही बघा विटाची विहीर आहे आणखीन.
बरोबर बरोबर आहे सर.
आणि ते असे वन पडलेत बघा त्या बकेटाने असे ओढू ओढू असे ते ते विटा घासू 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 घासू.
हां हां. हां हां हां.
तर त्या काळाला चौऱ्याऐंशीला पाणी आलं होतं बघा तितकं. तर ते पाणी आता आलं, तितकं जर पाणी आलं ना आपल्या महाराष्ट्रात आता दोन तीन वर्ष जरी समजा पाऊस नाही पडला तर आमच्या गावाला पाणी पुरतं त्या विहिरीत, इतकं पाणी आलंय ते.
वाह! हं. हो. बाप बाप मग यावर्षी पाऊसच तसा झाला ना सर, धुमाकूळ घातला होता ना पावसाने.
हां, म्हणजे मला पक्का आठवते, आम्ही ना म्हणजे लहानपणी तिथं त्या खारुळावर बसायचो तर चौऱ्याऐंशीला तितकं पाणी होतं.
हं. हो हो.
आणि चौऱ्याऐंशीला वरून इंजन होते बघा, इंजन ते आपले, त्यावेळेस लाईट नव्हते, काही नव्हते, ते पट्ट्याचे इंजन होते आणि त्या पट्ट्याने त्या इंजन लावून पाणी ओढीत होते पहिले.
बरं सर, मग एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये हं, हं. हो का? हो का? हां.
तेव्हा लाईट नव्हती, काही नव्हती.
हो हो, बरोबर आहे, बरोबर आहे.